गुलजारपुरा अंतर्गत येणाऱ्या डीपी परिसरातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन महावितरणने केली थकीत वीज बिलाची वसुली. महावितरणने आता नागरिकांच्या थकीत बिलात मिळणारे हप्ते पाडून देणारी स्कीम बंद केली असून वीज ग्राहकाला थकीत बिलाचा भरणा हा पूर्ण भरावा लागणार आहे आणि आता मार्च एंडिंग असल्याने मोहीम तीव्र करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी महावितरणच्या अधिकारी कर्मचारी यांनी गुलजारपुरा अंतर्गत येणाऱ्या डीपी परिसरातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन थकीत बिल थकीत वीज बिलाचा भरणा न करणाऱ्या वीज ग्राहकांच्या घरी जाऊन बिलाची वसुली केली आहे. मात्र ज्यांचे मोठ्या प्रमाणात थकीत बिल आहेत त्यांची थकीत बिलं वसूल होतील का हा प्रश्न उपस्थित होत असून मार्च महिन्यात पूर्ण थकीत बिलाची वसुली न करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर महावितरण कारवाई करणार का ह्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.